कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत श्रद्धेचा प्रवास पुढे सरकला. आजोबा आणि नातू पाचव्या दिवशी सकाळी शेतातील घराच्या परसात बसून होते. आजोबा नातवाला एका लाकडी काठीचे महत्त्व सांगत होते. आजूबाजूला नारळाच्या सुकलेल्या झावळ्यांचा मोठा ढीग होता. नातवाला भीती वाटत होती की जर चुकून आग लागली तर संपूर्ण शेत जळून जाईल.
आजोबा, बघा ना, या सुकलेल्या झावळ्या किती धोकादायक आहेत. जर कोणी चुकून इथे विडीची राख टाकली तर मोठी आग लागेल आणि मग आपण काहीच करू शकणार नाही. आगीवर नियंत्रण करणं माणसाच्या हातात नाहीये.
नातवाच्या मनात नैसर्गिक संकटाची आणि असहाय्यतेची भावना निर्माण झाली.
बाळा, आग ही शक्ती आहे, पण श्रद्धेने त्यावरही विजय मिळवता येतो. बाळूमामांनी एकदा अग्नीवर नियंत्रण मिळवून त्यांच्या दंडाची आणि श्रद्धेची शक्ती दाखवली होती. बाळूमामा एकदा एका गावात भक्तांसोबत थांबले होते. अचानक रात्रीच्या वेळी एका ज्वलनशील साठ्यामध्ये आग लागली. आग इतकी मोठी होती की संपूर्ण वाडा आणि मेंढ्यांचा कळप धोक्यात आला. भक्तगण घाबरले. आग विझवण्यासाठी त्यांच्याजवळ काहीच साधन नव्हते.
मामा, आग लागली, सगळं जळून जाईल. आता काय करायचं? आग विझवणं शक्य नाही.
बाळूमामांनी त्या भक्तांना शांत राहायला सांगितले. त्यांनी आगीच्या दिशेने पाहिले आणि आपली पवित्र लाकडी काठी म्हणजे दंड हातात घेतले. मामांनी तो दंड फक्त हवेत फिरवला आणि आगीला आज्ञा दिली.
शांत हो, तू माझ्या भूमीतील लोकांना त्रास देऊ शकत नाहीस.
चमत्कार झाला. जी आग क्षणार्धात वाडा जाळून टाकणार होती, ती आग मामांच्या दंडाच्या आज्ञेने लगेच शांत झाली आणि विझून गेली. फक्त थोडंसं नुकसान झाले. मामांनी सांगितले.
हा चमत्कार दंडाचा नव्हता, तर श्रद्धेचा होता. संकट कितीही मोठे असो, जर मनात देवावर आणि धर्मावर श्रद्धा असेल तर नैसर्गिक संकटेही तुम्हाला मान देतात.
आगीवर नियंत्रणाची लीला ऐकून नातवाच्या मनातील नैसर्गिक संकटाची भीती दूर झाली.
आजोबा, मला कळलं. मामांनी अग्नीलाही शांत केले म्हणजे शांतता आणि श्रद्धा असेल तर आपण कोणत्याही संकटाला घाबरणार नाही. हे झावळ्यांचे ढीग आता मला भीती देणार नाहीत.
अगदी बरोबर बाळा. मामांनी शिकवलं की सगळ्यात मोठी शक्तीही ही आत्मविश्वास आणि श्रद्धा असते. तू फक्त धैर्य ठेव, कोणतीही आग तुला त्रास देणार नाही.
नातू आणि आजोबांनी शांतपणे काम पूर्ण केले आणि सुकलेल्या झावळ्यांचा ढीग सुरक्षित जागी हलवला.
बाळूमामांनी आयुष्यभर परोपकाराची शिकवण दिली. उद्या आपण याच ठिकाणी बसून मामांच्या एका अशा चमत्काराची गोष्ट ऐकूया, जिथे त्यांनी गरिबांना मदत करण्यासाठी सोन्याचे नाणे प्रगट केले होते. मदत आणि दानधर्माचा तो चमत्कार होता.
अशा रीतीनं त्यांच्या श्रद्धेच्या प्रवासाचा पाचवा दिवस उत्साहात संपला. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. बाळूमामांच्या कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि भेटा आम्हाला उद्याच्या चमत्काराच्या गोष्टी. तोपर्यंत निसर्गावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा.